नमस्कार माता भगिनींनो, तर लाडकी बहीण योजना या अंतर्गत एक मोठी अपडेट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे आणि या अपडेटनुसार लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये आता 500 रुपये पाठवल्या जाणार आहे. तर हे 500 रुपये तुम्हाला का पाठवल्या जाणार आहे त्याचं मुख्य कारण या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर त्यासाठी खालील व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा.
यानंतर बातमी अतिशय मोठी आणि लाडक्या बहिणींनो लक्ष देऊन बघा, कारण लाडक्या बहिणींना आता 1500 ऐवजी 500 रुपयेच मिळण्याची शक्यता आहे. बरं, ज्या बहिणी पीएम किसान सन्मान निधी किंवा नमो शेतकरी सन्मान निधीचा लाभ घेत आहेत त्यांना यापुढे 500 रुपये दिले जाणार आहेत. पीएम किसान सन्मान निधी योजनेतून 6000 रुपये तर राज्याच्या नमो शेतकरी सन्मान निधीतून 6000 रुपये असे एकूण 12,000 रुपये मिळतात. तेव्हा अशा लाभार्थ्यांना यापुढे 500 रुपयेच दिला जाणार आहे. तर लाडक्या बहिणींच्या वार्षिक उत्पन्नाची देखील पडताळणी केली जाणार असल्याचं कळत आहे.
योजना ही आम्ही 1500 रुपयांनी सुरू केली आणि सरकारची ताकद लाडक्या बहिणींनी वाढवली, सरकारला ताकद दिली, बळ दिलं, आर्थिक ताकद वाढली, तर लाडक्या बहिणींना 2100 रुपये दिले जातील हे आमचं आश्वासन आहे.
विरोधकांकडून टीका होते.
त्यामुळे विरोधक काय, विरोधकांना काय, विरोधकांनी सुधारावा. महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना विरोधी पक्षनेता बनणे इतकं पण संख्याबळ नाही दिलं, लँडस्लाईड मॅन्डेट दिले आम्हाला, पूर्ण दैदिप्यमान असा विजय मिळालेला आहे. आणि म्हणून आम्ही जे बोललो ते बोललो, प्रिंटिंग मिस्टेक झाली असं म्हणणारं आमचं सरकार नाही.
तर महिलांनो, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी पाहिलेला आहे. तर ज्या महिलांना नमो शेतकरी योजना किंवा शेतकरी सन्मान योजना याचा लाभ मिळत आहे अशा महिलांना फक्त या ठिकाणी लाडक्या बहिणीचे 500 रुपयेच पाठवल्या जाणार आहे. तर तुमच्यापैकी कोणत्याही महिला या दोन योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला या ठिकाणी आता फक्त 500 रुपये मिळणार आहे लाडक्या बहीण योजनेचे, कारण या दोन्ही योजनेचे हजार हजार रुपये तुमच्या अकाउंटमध्ये पाठवल्या जाते. तुम्ही या ठिकाणी लाडक्या बहिणीचा पण लाभ घेत असाल तर तुम्हाला फक्त लाडक्या बहिणीचे आता 500 रुपये दिल्या जाणार आहे. तर तुमच्या खात्यामध्ये 500 रुपये आले लाडक्या बहिणीचे, समजून जायचं की या दोन योजनामुळे तुमच्या लाडक्या बहिणीचे 1000 रुपये या ठिकाणी कमी करण्यात आलेलं आहे. तर या दोन योजनेत लाभ घेणाऱ्या महिला जवळपास 10 ते 15 लाख असू शकतात. 10 ते 15 लाख महिलांना या ठिकाणी 500 रुपये पाठवल्या जाणार आहे. तर तुमच्या अकाउंटमध्ये 500 रुपये येत असेल तर घाबरायचं काही कारण नाही, योजनेचा लाभ तुम्हाला मिळत असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी 500 रुपये पाठवण्यात आलेले आहे. ठीक आहे महिलांना, ते व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.